नात्याच्या मर्यादा ओलांडून प्रेम करणं एका विवाहित प्रेमवीराला प्रचंड महागात पडलंय. बिहारमधील जमुईमध्ये एका व्यक्तीचा जीव त्याच्या मामे सासूवर जडला, तर दुसरीकडे त्या सासूचंही जावयावर प्रेम जडलं. दोघांचं एकमेकावर प्रेम बसल्यामुळे त्या दोघांमध्ये भेटीगाठी नंतर सुरू झाल्या. या दोघांच्या भेटीगाठी सुरू झाल्यानंतर सगळ्यांच्या नकळत अनेकदा दोघं एकमेकांना भेटू लागली होती. प्रेमाची खबरबात पत्नीपर्यंत गेली. जावई आणि सासू कधी दिवसा तर कधी रात्री भेटू लागली. मात्र हे प्रकरण जास्त दिवस त्यांचं लपून राहिलं नाही. तरुणाच्या पत्नीला त्यांच्या प्रेमाची माहिती समजली आणि तिने या दोघांची माहिती आपल्या घरात दिली. या दोघांच्या प्रेम प्रकरणामुळे तरुणाच्या पत्नीनं पत्नीचे सगळे नातेवाईक रागावले होते. त्यातच गावातील लोकही त्यांच्याबद्दल रागात होते आणि त्यामुळे तरुणाला अद्दल घडवण्यासाठी सगळ्यांनी मिळून मग तरुणाला त्यांनी बेदम मारहाण केली. सासूवरच जडलं प्रेम. बिहारमधील लक्ष्मीपूर परिसरातील कलगावमध्ये ही घटना घडली. गावातील लोकांनी या प्रकरणातील सुनील कुमार यादवला आपल्या प्रेयसीसोबत अश्लील चाळे करताना पकडलं. त्यावेळी त्याला मारहाणी करण्यात आली. मात्र सगळ्यांना एका गोष्टीचा मोठा धक्का बसला, तो म्हणजे सुनीलची प्रेयसी दुसरी तिसरी कोणी नव्हती, तर त्याची मामे सासू होती. या घटनेची माहिती गावातील नागरिकांनी त्याच्या बायकोला दिली. त्यानंतर बायको तिथं पोहोचल्यानंतर तिने नवऱ्याला मारहाण केली. त्यानंतर तिने आपल्या नवऱ्याला झाडाला बांधलं आणि चप्पलने त्याला मारहाण करायला सुरुवात केली. चप्पल आणि बुटाने हाणलं. या प्रकरणातील सुनीलला तीन मुलं आहेत, तरीही त्याने चुलत सासूबरोबर आपले प्रेमसंबंध जुळवले होते. बुधवारी रात्री त्याच्या त्याच प्रेयसीला भेटण्यासाठी बगमाहून काळगावात तो पोहोचला होता. त्याचवेळी गावकऱ्यांनी त्या दोघांनाही अश्लील चाळी करताना रंगेहात पकडलं. ही घटना तिथं समजताच अचानक अनेक लोक जमा झाले. त्यानंतर या घटनेची माहिती सुनीलच्या पत्नीला देण्यात आली. त्यावेळी रागाच्या भरात पत्नीनेही त्याला मारहाण केली. ही सुनीलला मारहाण करत असतानाच काही लोकांनी त्या घटनेचा व्हिडिओही बनवण्यात आलाय. पोलिसांपर्यंत गेला व्हायरल व्हिडिओ. सासूबरोबरचे प्रेमसंबंध असल्याचं कळाल्यावर त्याला मारहाण करण्यात आल्यानंतर सुनीलच्या मारहाणीचा व्हिडिओही व्हायरल झाला आणि या घटनेची माहिती गाववाल्यांना माहिती होती, न मार खाल्लेल्या युवकाला माहिती होती. मात्र या घटनेची माहिती व्हिडिओतून पोलिसांना मिळाली. या व्हायरल व्हिडिओची माहिती पोलिसांनी घेऊन त्याचा तपास सुरू केला. त्यामुळे आता हा व्हिडिओ सायबर टीमकडून घेऊन त्या घटनेचा तपास करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक उपाधीक्षकांनी दिल्या आहेत.